आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी, खारघरमधल्या पाळणाघरमध्ये, Purva पाळणाघरमध्ये प्ले ग्रुपमध्ये एका लहान मुलीला मारहाण करण्यात आली होती आणि या प्रकरणी तपास आणि कारवाईमध्ये दिरंगाई केल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील थोपटे यांचं निलंबन करणार असल्याची घोषणा गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी केली आहे. Vinayak Patil आपल्यासोबत आहेत. विनायक, सरकारनं काय भूमिका घेतली आहे?
नक्की हे प्रकरण होतं ते एकोणतीस तारखेला एकोणतीस नोव्हेंबरला समोर आलं होतं. त्याच्यानंतर खारघर पोलीस स्टेशनमध्ये आई वडील जे मुली जे आहेत ते दाखल केस दाखल करायला गेल्यानंतर त्यांच्याशी व्यवस्थितपणे थोपटे यांच्याकडून ट्रीटमेंट देण्यात आलेली नाही, व्यवस्थितपणे बोलण्यात आलेलं नाही, अशा प्रकारचा आरोप हे जे मुलीच्या आई वडील त्यांनी केला होता.
हम्म, हम्म.
केस लवकर नोंदली गेली नाहीये किंवा आरोपींना पकडण्यामध्ये हलगर्जीपणा केला अशा प्रकारचा आरोप आई वडिलांचा होता मुलीच्या. त्यामुळे या प्रकरणात मुख्यमंत्र्यांकडे दाद मागितली होती आणि आता नागपूरच्या अधिवेशनामध्ये गृहराज्यमंत्री रणजित पाटील त्यांनी घोषणा केलेली आहे की थोपटे एस जी थोपटे त्यांना निलंबनाची त्यांची घोषणा केलेली आहे.
हम्म, हम्म. विनायक, धन्यवाद या माहितीबद्दल.